तमाम शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो, साहेबांचं एक स्वप्न होतं, साहेब नेहमी मला बोलून दाखवायचे की ह्या एस टी पीचं जे ट्रीटमेंट झालेलं जे पाणी आहे ते आपल्याला चाऱ्यांना द्यायचं आहे आणि ह्या चाऱ्या आपल्याला जर आठ माही किंवा बारा माही जर आपण करू शकलो तर खूप चांगलं होईल. ही योजना साहेबांनी खूप वेळा बोलून दाखवली, आपण ती डिझाईन केली आणि ह्या भुयारी गटरच्या सेहेचाळीस कोटीच्या योजनेमध्ये आपण ह्या एस टी पीला जे ट्रीटमेंट होणारं पाणी आहे याच्यावर पुन्हा प्रक्रिया करून पुन्हा चाऱ्यांना सोडणार आहे आणि ह्या चाऱ्यांना पाणी सोडल्यामुळं आपल्या शेतीचं भलं होणार आहे आणि पर्क्युलेशन देखील वाढणार आहे. वीज बिलाचा प्रश्न मिटवण्यासाठी सोलरची योजना आपल्याला मंजूर झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आता राहिलेले रस्ते असतील, नाल्यांचं रूपांतर आपण बंधाऱ्यात, अ, ब-, वृंदावन बंधाऱ्यात करतोय. आपण म्हणतो चौतीस नंबरचा नाला, छत्तीस नंबरचा नाला, आता नाला म्हणायची गरज नाहीये. तुम्ही कनकुरी रोडला जर बघू जाऊन आलात, सगळेजणांनी कदाचित तिथं बघून, अ, आले असाल त्या कनकुरी रोडच्या जो नाला होता त्या अतिशय चांगलं सुशोभीकरण चालू आहे आणि याला आपण वृंदावन बंधारा नाव दिलेलं आहे आणि याच्यासाठी सुद्धा निधी नामदार साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. इथं अतिशय चांगल्या गुणवत्तेचा आपण जॉगिंग ट्रॅक करणार आहोत, सोलरचे दिवे लावणार आहोत, बसायला बेंचेस लावणार आहोत, मुलांना खेळण्या, खेळण्यासाठी आपण खेळणे लावणार आहोत. असं चांगलं काम या ठिकाणी झालेलं आहे. समोरचं त्रिकोण गार्डनचं तर सर्वांना माहीतच आहे, ज्या पद्धतीनं आपल्याला जागा मिळाली, साहेबांचं त्याच्यामध्ये मोठं योगदान आहे. आपण तिथं मूर्ती उभारली आणि जगातलं सगळ्यात चांगलं एक आकर्षण, मी आ-, कधीही जातो, मी हजारो लोक फोटो घेत असतात, याचं श्रेय साहेब कधीही बोलले नाही, परंतु सगळं श्रेय त्या गार्डनचं नामदार साहेबांचंच आहे. अ, महत्त्वाचा विषय, साहेबांनी आता मध्यंतरी आपल्याला, अ, थीम पार्क करण्याबाबतची एक योजना मला सांगितली. कनकुरी रोड नेहमी त्या भागामध्ये, अ, थीम पार्क आपण करतोय. तीस एकर जागा म्हणजे तीन चौक बाराशे, बाराशे गुंठे जागा शिर्डीमध्ये किमान दहा लाख रुपये गुंठा आहे की नाही? दहा लाख रुपये गुंठ्याप्रमाणे जर विचार केला, बाराशे गुंठ्याची एकशे वीस कोटी रुपयाची जागा आपल्याला मोफत दिली, एक रुपया सुद्धा मिळाला नाही. गव्हर्नमेंटचे अधिकारी म्हणत होते की सरकारी रेटने तरी पैसे घ्या. साहेबांनी एकदा कॅबिनेटमध्ये मांडलं, दोनदा मांडलं, तीनदा मांडलं, परंतु थीम पार्क आपल्याला मंजूर करून घेतला आणि हा थीम पार्क आपली इकॉनॉमीची गेम चेंजर असणार आहे. तळागाळातल्या लोकांना रोजगार मिळणार आहे, पायाभूत सुविधा बळकट होणार आहे, रेस्टॉरंट, हॉटेल यांचे व्यवसाय या ठिकाणी वाढीस लागणार आहे. अशा प्रकारचा थीम पार्क आपण केलेला आहे. यासोबतच राहता नगरपालिका, साकोरी ग्रामपंचायत, निमगाव, अ, अ, आजूबाजूच्या ज्या, अ, ग्रामपंचायती आहे यांना कृषी उत्पन्न बाजार समिती यांना सुद्धा शेती मंड-, महामंडळाच्या जागा आपल्या साहेबांनी मोफत मिळवून दिलेल्या आहे. सगळ्यात महत्त्वाचं एम I D C आपल्याला मंजूर झालेली आहे, यात सुद्धा आपल्याला रोजगार मिळणार आहे. ॲडिशनल कलेक्टर ऑफिसची, अ, जागा पण मिळाली आहे, इमारत पण मंजूर झालेली आहे. अशा आत प्रचंड कामं आहेत, मी सांगू शकत नाही. आपण इतके कामं आहेत, साहेब कधी उल्लेख करत नाही, पण आपण श-, निश्चितपणे प्रत्येक स्टेजवर हा उल्लेख केला पाहिजे, कारण साहेबांचा तो स्वभाव नाही. साहेबांचं व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत. खरं तर दोन तीन पैलू, साहेबांना प्रचंड नॉलेज आहे, प्रचंड माहिती आहे, प्रशासनावर प्रचंड चांगली पकड आहे आणि पकड असतानाच अधिकाऱ्यांशी खूप चांगले सलोख्याचे संबंध आहे आणि अधिकाऱ्यांना मदत करण्याची भूमिका आहे. अनेक आपण जनता दरबारात आम्ही बघतो, आम्ही खरंच आश्चर्य वाटतं की आम्ही बसून वैतागून जातो, परंतु साहेब अनेक लोकांना भेटतात तरी वैतागत नाही आणि शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय साहेब जात नाही. असं जनता दरबाराच्या माध्यमातून अनेक लोकांची वैयक्तिक असतील, सार्वजनिक हिताची असतील अशी कामे साहेबांनी केलेली आहे. खरं तर सगळ्यात अजून एक साहेबांच्या व्यक्तिमत्वाचा एक पैलू, साहेबांनी कधीच कोणाचा द्वेष केला नाही. विकास कामांच्या बाबतीत आम्हाला सक्त सूचना आहे, इव्हन आता आपल्या डीपी प्लॅनचा असो, कोणाचाही असो, सगळ्यांना मदत करा. आपल्या तो बाजूचा असो, आपल्या विरोधकाचा असो, आपल्याबद्दल आपल्याला कोणाबद्दलच द्वेष नाही, कोणाबद्दलच राग नाही. कधी कधी आश्चर्य वाटावं अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे. अशा पद्धतीने साहेबांनी अनेक कामं केलेली आहे. साहेबांनी कधी विषय हिशोब ठेवला नाही, परंतु आपल्या सगळ्यांना मदत केली म्हणून आपण तो हिशोब ठेवला पाहिजे. अजून एक आग्रहाची मागणी, अ, साहेब आपल्याकडं करतात की तुम्ही माझ्याकडून करून घ्या, प्रस्ताव माझ्याकडे द्या, मी मंजूर करून देतो. शिर्डीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, आपल्याला जे गरीब लोक आहेत त्या लोकांना घरं उपलब्ध करून देण्याचा एक महत्त्वाचा विषय आहे. आपण आता पुन्हा तीस एकर जागा आपण मागणी केलेली आहे आणि मला निश्चित खात्री आहे की साहेब आपल्याला निश्चित ती उपलब्ध करून देतील. ती झाल्यानंतर आपण एक हजार लोकांच्या डी पी आर बनवण्याचा साहेबांनी मला सूचना केलेल्या आहे की जे लोक पंधरा वर्ष दहा वर्ष झालेले आहेत परंतु ज्यांना स्वतःचं अजून घर नाही आहे अशा लोकांसाठी आपल्याला घरं उपलब्ध करून द्यायचं आहे. मला निश्चित खात्री आहे की आपल्याला या पद्धतीनं निश्चित घरं उपलब्ध होतील. आपल्याकडं समस्या वेगळ्या आहेत. आपल्याला रस्ते, गटारी, पाणी पुरवठा ह्या आपल्या समस्या नाही आहे. आपल्या समस्या वाहतूक, आपल्या वाहतूक कोंडीची समस्या आहेत, अतिक्रमणची समस्या आहे, अस्वच्छता, जे लोक भाविक इथं हजारो लाखो भाविक येतात, या आपल्या वेगळ्या समस्या आहे, आपल्याला त्या सोडवाव्या लागणार आहेत. असा एक छोटासा एक प्रयत्न मी साहेबांच्या व्यक्तिमत्वाचा उलगडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जी कामं आपल्याला दिलेली आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.